Shiv Sena उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांच्या मागणीला यश. खोपोलीतील सर्व शाळा, दुकानांचे नाम फलक मराठीत करण्याचे नगरपालिकेने दिले आदेश. मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला असून महाराष्ट्राच्या सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात मराठी बोलणे अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला असून मराठी भाषेचा वापर करण्यास नकार देणारा अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत खोपोली शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय आणि दुकानांचे दिसणारे नामफलक मराठीतच असणे बंधनकारक असल्याने शिवसेना पक्षाचे खोपोली उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांनी काही दिवसापूर्वी खोपोली नगरपालिकेकडे मागणी केली होती. याबाबत खोपोली नगरपालिकेने जास्त दिवस न लावता खोपोली हद्दीतील सर्व दुकानांचे नामफलक दुकान मालकांनी सुयोग्य आकाराचे मराठी देवनागरी लिपीत करावे असे नामफलक लावण्याची जाहीर सूचना प्रसिद्ध केली असल्याने उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांच्या मागणीला येत्या 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिनापर्यंत न्याय मिळणार असे सर्वत्र वातावरण सध्या खोपोली शहरात दिसत आहे.